अ, नमस्कार मित्रांनो, हे आपलं कुरिअरला इथं आपण मसाला देतो, काय पोस्टामध्ये देतो, काय कुरिअरला देतो. तर अ, आजचा मसाला मी घेऊन आलतो. आता कोणा कोणाचे मसाले वापस आलेत, कशामुळे आलेत मी तुम्हाला सांगतो, दाखवतो. पहिले इकडं दाखवूया की इकडं आपलं कुरिअरने मसाला दिलेला आहे. तर अ, थोडा आहे म्हणून आज मी इकडं आलो, कारण की कालच्या ऑर्डर काल दिल्या दोन दिवसाच्या. हे एक सात आठ किलो होतं, पोस्टात काय टाकलं इथं काय टाकलं म्हणून मी स्वतः आलो, नाही तर सर येते तिकडं, त्यांची सर्व्हिस आहे. पण इथं आल्यामुळं मी खास आलतो कशामुळं की काय जणांचे मसाले पोचले नाही, दोघा तिघांचे. तर मी इथं चेक केलं त्यांच्या कॉम्प्युटरला वगैरे, तर काय गोष्टी अशात की मसाले वापस येण्याचं कारण असं आहे की तुम्ही ॲड्रेस काय वेळेला चुकीचा टाकला किंवा तिथं तिथवर तुमची त्यांना सेवा देता आली नाही. म्हणजे सांगतो की आता हे सुरेखा अं, मुरुग म्हणून ह्यांचा एक आलाय माघारी, कारण की संभाजीनगर नगरचा हा मसाला आहे. पण हा का वापस आला सांगतो, तर त्यांचं घर तिथून लांब या. मग इथं एक अशी गोष्ट होती की ह्यांनी सांगितलं इथं लिहायचं प्लीज कॉल मी पार्टी, तेव्हाही त्या नंबरवर कॉल करून सांगतात की तुमचा मसाला आला घेऊन जाऊ. पण त्यांनी कसं काय वापस दिला काही. तर हे आपण नंतर ह्याचा ॲड्रेस वगैरे चेंज करून नंतर मी पोस्टाने पाठवत आहे. कारण कसं असतंय, मग तुम्ही तुमचं शहर ते आहे, पण शहरापासून तुम्ही एक दहा किलोमीटर वीस किलोमीटर लांब राहता, त्याने करून तुमच्यापर्यंत ती सर्व्हिस देऊ शकता. सर्व्हिस कोण देतो? पोस्टमॅन दारात येतो, कुरिअरवाला दारात येत नाही, शहरात फक्त येतो बिल्डिंगमध्ये. हे असं या. तर इकडं बघितलं का कोणाचं नाव आहे? सुरेखा मयूर, अ चंद्रलोक नगरी, प्लॉट क्रमांक बत्तीस, नेहरू हनुमंत टेम्पले चंद्रे, कन्नडचा आहे ना, कन्नड कन्नडमधला हा मसाला आहे. तर ह्यांचं मी पोस्टाने पाठवतोय, एक आठवडा लागणार आहे तुमचा मसाला यायला. बघा हे अशी तरी वापस आलेला आहे, कुरिअरचा समजा माल पडलाय. तर हा मी पोस्टाने पाठवतो, तुमच्यापर्यंत त्यांची सेवा पोचली नाही किंवा त्यांनी तुम्हाला कॉल केला नाही. तर आता नेक्स्ट टाइम असं लिहायचं इथं की प्लीज कॉल मी पार्टी असं केलं तर ते समोरच्या पार्टीला कॉल करून बोलून घेतात, तुमचं पार्सल आलंय. हे आपण नवीन आहे, ह्यातलं काय आपल्याला माहीत नाही. आलाय माघारी, अजून दाखवतो कुठला आलाय. आता आळंदीचा एक मला कॉल येत होता, दादा आमचा मसाला कधी येईल मसाला. मी तर म्हणले आ कधीच मसाला आपण पाठवलाय, मसाला कसं काय अजून पोचला नाही, पोचन म्हणलं. अशा गोष्टी तुम्हाला सांगतो. तर कोणाचा हा मसाला डायरेक्ट नो सर्व्हिस म्हणून दिलं इथं, नो सर्व्हिस. तर हे आपण वरचं स्टिकर काढू, हे काढल्यानंतर बघूया कोण आहे.
तर आळंदीचा चैतन्य शि सिरसत आळंदीचा आहे. तर ते आळंदीपासून थोडंसं लांब राहतात, तर त्यांच्यापर्यंत ते जाऊ शकत नाही. त्यांनी कॉल तरी करायचा असतो, ह्यांना कॉल केला असतं तर हे गेले असते आणायला. तर हे बघा चिंचवड, हे स्टिकर फिकर लावल्यात, काय काढता येणार मला. तर ह्याला सुद्धा आपण फिरसे ॲड्रेस नवीन पत्ता टाकून हे पोस्टाने पाठवतो. उशीर लागणार त्यांना पण. पोस्टाने म्हणलं दोन दिवस एक दिवस लेटच जातं, सरकारी काम असतं. कुरिअर ही खाजगी झालं. हा एक वापस आलेला आहे. दुसरा आता आलेला आहे इकडं, इथं डायरेक्ट हे लोहगावचा या लोहगाव रोड, बापू इंगळे, बापू इंगळे श्री काय ह्याच्यावर समजा लिहिलंय तुम्हाला सांगतो. वस्तीवरचा मसाला हा. वस्तीवर असल्यामुळे कुरिअर सेवा ही फक्त शहर ठिकाणी, सिटी ठिकाणी असू शकते या. मग ही काय सेवा तुम्हाला सांगतो, वस्तीवर ही जात नाही कुरिअरवाले. वस्तीवर कोण जातं? पोस्टमॅन. तर बापू इंगळे ह्यांचा एक मसाला वापस आलेला. तर हा सुद्धा आज लगेच आपण ह्याचा ॲड्रेस वगैरे टाकून पोस्टाने पाठवतो, जेणेकरून वस्तीवर पोचन. जर तुम्हाला त्या शहरामध्ये जाऊन दहा एक किलोमीटर घेता आला, पाच एक किलोमीटर तुम्ही शहरापासून पाच एक किलोमीटर लांब असेल, दोन एक किलोमीटर, तर तुम्ही गाडीवर जाऊन तिथून घेऊ शकत असाल तर तिथवर ते कॉल करून बोलून घेतात. पण हे वस्तीवर काय कोण जाऊ शकत नाही. तर वस्तू कोण जातो? पोस्टमॅन. तर पोस्टाने टाकतो. ह्यांचा सुद्धा मसाला अजून दोन दिवस लेट जाणार आहे. आता दुसरा, आता चौथा मसाला एक आलाय वापस. आम्ही मसाला पुरेपूर एकदम इमानदारीने एकदम पोचवण्याचा आणि लवकर पोचवा अशी आमची अपेक्षा, जेणेकरून लोकांची तक्रार येऊ नये, त्यांना पुरेपूर सेवा भेटावं, सर्व्हिस भेटावं, नाराज होणार आपली यूट्यूब फॅमिली. आणि मस्तपैकी भाजी आतुरतेने वाट बघत असते ती पाहिजे. तर आमच्या हिशोबाने आम्ही तर पाठवलेला असतो आणि लवकर म्हणत असतो की बाबा येईल तुमचा, लवकर भाजी बनवा, आम्हाला फोटो टाका, भारी वाटतं. मसाला थांबून आम्हाला तर बरं वाटतंय का सांगा. तर काय गोष्टी मधल्या असतात तुमच्यापर्यंत पोचवण्याचा, तर थोडंफार काही गोष्टी चुकल्या लॉंग शॉर्ट. आता हो का शॉर्टकट म्हणजे समा साधना गायकवाड विषय असा झाला आहे की Sasane colony road, Sasane colony double Sasane garden Kolhapur. तर ससाने गार्डन कोल्हापूर, पण इथं तालुका नाही, जिल्हा नाही, परत त्याला डिश नाही, पिनकोड पिनकोड इकडे दिलाय. ही शॉर्ट ॲड्रेस असल्यामुळे वापस आलाय. आम्ही चार वेळा सांगत असतो तुमचा ॲड्रेस तुमच्यापर्यंत. तुम्ही आज सातशे रुपये मागता किलोला, अर्धा किलोला आपण चारशे रुपये घेतो, एवढं घेतो आपण चार्ज. आपला मसाला लवकर यावं तर आपण पूर्ण ॲड्रेस टाकावं. तुम्हाला माहीत नसलं तुमचं आधार कार्ड घ्या तुम्ही, तेव्हा पूर्ण जसा ॲड्रेस आहे तसा आम्हाला द्या. तुम्ही जसं टाकेन तसंच हे करतो. तरी मी आता काय करतो माहिती आहे का, तुमचा ॲड्रेस आल्यानंतर एकदा कॉल करतो, विचारतो पिनकोड बरोबर आहे का ही, आणि त्या असं ह्याचा फोटो काढतो आणि टाकतो, ॲड्रेस एकदा चेंज करून घ्या, चेक करून घ्या. मग ती म्हणतात बाबा पिनकोड चुकला, नाव चुकलं, मग दुरुस्त करतो. एवढ्यापर्यंत आपण सर्व्हिस देतो. पण त्यातनं पण काय तुम्ही चुका केल्या तर त्याचा परिणाम हे बघा असं होतं. वापस आला अजून एक चार पाच दिवस तुम्हाला उशीरच होणार मसाला पोचायला. आणि मसाल्याची एक वर्ष गॅरंटी देतो, एक वर्षभर राहिलं तरी याला काय होत नाही. तसं काय टेन्शन घेऊ नका. पॅकिंग असलं म्हणून काय होईल, जेवढा पॅकिंग असेल चांगला तेवढं सुगंध चांगला राहतो. मसाल्याची बिलकुल त्याची हमी आम्ही देतो. जर खराब नेला मसाला मसाला देऊन बदलून, एवढं आपण सर्व्हिस देतो. आपल्याला माणसं जोडायचे ते. तर ह्यांचा एक साधना गायकवाड ह्यांचा एक मसाला वापस आलेला आहे. तर हे चार किलो मसाला वापस आलेला आहे. बाकीचे इकडे दिलंय, बाकीचं पोस्टात आहे. पोस्टाचा मसाला घरोघरी पोचतात, दोन दिवस एक दिवस लेट, पण थेट कार्यक्रम. इथं काय गोष्टींचं असं आता नेक्स्ट टाइम आम्ही इथं लिहिन बाबा तुमच्या मोबाईलच्या खाली नंबरच्या, प्लीज कॉल मी पार्टी, म्हणजे समोरच्या पार्टीला तुम्ही कॉल करा प्लीज, रिक्वेस्ट करतो आपण त्यांना. तर असं करूया, लिहूया. काय गोष्टी माहीत नव्हत्या ते सरांनी आता मला सांगितल्या. तर आलेले तर हे मसाला घेऊन मी चाललेलो आहे घरी. आता ह्याचं व्यवस्थित करून आपण पोस्टाला देतो. आणि ह्या चौघांना मसाला उशिरा पोचल्याबद्दल वाघमारे फॅमिलीकडनं एकदम दिलगिरी व्यक्त करतो. सॉरी बरं का, तुमचा मसाला उशिरा पोचतोय, तुम्ही आतुरतेने वाट बघताय, पण ह्या गोष्टी सर्व्हिस नाही पोचल्यामुळं आता आम्हाला तरी वाटतंय का नाही पोचावं. पण काय गोष्टी असतात या सांभाळून घ्या. इथं तुमची चूक नाही, माझी चूक नाही, इश्यू आहे मधला कुठला, जेणेकरून ॲड्रेस किंवा कुरिअरचा. तर ठीक आहे, बाकीचं दिलंय ह्यांच्याकडे. पैसे येऊ का? जमतं तेवढं पोचवा, बघा काय आहे ते. आणि चार किलो त्यातनं वजा करा. हा ठीक आहे. हा फोटो पाठवा आजचं, जेवढं मसाला गेलेत आपलं तेवढ्यांचं मी त्यांच्याकडनं फोटो वगैरे घेतो. कुणी तक्रार केली काय झालं की आमचा पोचला नाही. बाकी तर समजायच्या कमेंट भारी आहे की बाबा मसाला एक नंबर आहे दादा, काय सुद्धा टेन्शन नाही. भाजीचं फोटो व्हिडिओ फिडिओ काढून पाठवतात, तरी हे ते वास सुगंध, ऑल फॅमिली खुश आहे, आनंद वाटतो त्यामध्ये. तर चालू आहे मी मसाला घेऊन वापस. तर ह्यांचं आता ॲड्रेस वगैरे टाकून आपल्याला रिटर्न करायचं आहे फिरसे, कारण ह्यांचं आपल्याला पेमेंट आलेलं आहे. तर ह्यांचं आपण दिलगिरी पण व्यक्त केली, माफी मागितली, बाबा सॉरी बरं का उशिरा पोचतोय, त्यामध्ये कोणाची चूक नाही, चूक आहे असे ॲड्रेस वगैरे. तर हे तुमच्या घरापर्यंत सेवा पोचणार पोस्टाने, अजून एक चार दिवस लागणार बघा. आता ते कन्नडचा मसाला, कन्नडचा तर आठ दिवस जाणार. असू द्या, वाटलं तर आता रात्री बनवलेलं ते रिफ्रेश करून तुम्हाला मसाला मी देतो. मग चला, आज आहे नागपंचमी, नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा वाघमारे फॅमिली करून. ओके, असं सपोर्ट आशीर्वाद राहू द्या.